खमताणे येथील प्रगतशील शेतकरी भास्कर बागुल हे उमराणे येथे रामेश्वर कृषी मार्केट येथे कांदा विक्रीसाठी गेले होते. त्यांच्यासारखे समान नाव असणारे दुसऱ्या व्यक्तीचे फोनपेद्वारे त्र्याण्णव हजार आठशे एक रुपये येथील आडत व्यापारी हरीश व्यंकट पगार यांच्याकडून नजरचुकीचे टाकले गेले होते. यावेळी प्रामाणिकपणा दाखवत खमताणे येथील प्रगतशील शेतकरी भास्कर बागुल यांनी ही चूक व्यापाऱ्याच्या लक्षात आणून दिली. यावेळी प्रबंधभूमी पत्रकार निळकंठ भालेराव यांनी विशेष मध्यस्थी केली. तसेच शैलेंद्र कापडणीस, भिका सूर्यवंशी, नयन सोनवणे, केशव सूर्यवंशी, अमित बागुल यांच्या समक्ष त्र्याण्णव हजार आठशे एक रुपये सदर व्यापाऱ्याला सुपूर्त करण्यात आले. यामुळे भास्कर बागुल यांचे सदर व्यापाऱ्याने आभार व्यक्त केले. तसेच सर्व स्तरातून भास्कर बागुल यांचे कौतुक केले जात आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
बागुल, राहणार खमताणे, तालुका बाणा, जिल्हा नाशिक. अ, उमराणे येथे माल विक्रीसाठी मागच्या आठवड्यात गेलो होतो मी, तर माझा अकाउंट नंबर त्यांच्याकडे होता, तर अ, ते पैसे मला भेटलेले होते. परंतु काल चुकून त्यांच्याकडून त्र्याण्णव हजार आठशे एक रुपये माझ्या अकाउंटवर चुकून आलेले होते. ते मी आज प्रामाणिकपणे त्यांना परत करतो आहे.